महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ स्वागत करतो Marathibooksummary या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हाती ज्यांच्या शून्य होते, लेखक अरूण शेवते. पाठ सहावा, चहा भाजीचा व्यापार, लेखक Sudhir Phadke. त्यांनी विचार करून शेवटी चहाचा उद्योग करायचे ठरवले. त्याची बारीक सारीक चौकशी केली. त्या उद्योगात बराच फायदा असतो. चहाचा उद्योग करायचे ठरवल्यावर त्यांच्या मित्राकडे गेले. त्यांनी त्यांची योजना ऐकून घेतली आणि 10 रुपये भांडवल म्हणून दिले. 10 रुपयाचे वेगवेगळ्या प्रकारचा चहा खरेदी करायचा, त्याचे मिश्रण तयार करायचे, घरोघरी जाऊन विकायचे. 4 प्रकारचा चहा घेऊन आले. 2 दिवस वेगवेगळ्या प्रमाणात चहाची पूड मिसळून कोणत्या मिश्रणाची चव चांगली लागते त्याचे प्रयोग केले. यासाठी मित्र मदत करत होते. दुसऱ्या दिवशी सकाळपासून चाळीत पायपीट सुरू झाली. व्यवहाराची काही माहिती नव्हती. पण अशा कल्पनेत होते की 2-4 दिवसात हा सारा चहा संपेल. आमचं मिश्रण ठरलेलं आहे. आम्ही दुकानात यादी देतो. ते आणून देतात. पैसे आम्ही नंतर देतो. चहाची चव नेहमीच्यासारखी आहे की त्यापेक्षा जास्त चांगली आहे, ते आम्हाला पाहावं लागेल. तुम्ही पाव पुडा ठेवून जा, वापरून बघू. आवडला तर तुमच्याकडून घेऊ, पण पैसे पगारानंतर पुढच्या महिन्यात देऊ, ही पहिल्या क्लायंटची प्रतिक्रिया होती. अशा प्रकारचा व्यवहार त्यांना परवडणारा नव्हता. मोठ्या मुश्किलीने 15-20 दिवसात सगळा चहा संपवला. सगळा चहा संपल्यावर हिशोब केला तेव्हा 2.5 रुपये फायदा झाला होता. चालणे आणि बोलणे खूप झाले होते. 10 रुपयात झाला तो फायदाही तसा चांगलाच होता, असे ते म्हणतात. जास्त भांडवल मिळणे शक्य नव्हते. उधारी ठेवणे शक्य नव्हते. त्यामुळे 10 रुपये मिळताच हा उद्योग त्यांनी बंद केला. एका दुसऱ्या उद्योगाची कल्पना मनात येत होती. तो म्हणजे भाजी विक्रीचा. भाजी प्रत्येकालाच लागते, तीही रोख पैसे देऊन. या उद्योगात उधारीचा प्रश्नच नव्हता. त्या उद्योगाची चौकशी चहा विकताच करत होते. आधीच काही लोकांशी बोलणे करून ठेवले होते. त्यामुळे लोक तयार होते. चहाचा उद्योग बंद करून आता भाजीचा सुरू केला. पण 7-8 दिवसातच हा बरे पैसे मिळवून देणारा उद्योग त्यांना सोडून द्यावा लागला. श्रम झेपले नाहीत. पहाटे 3 वाजता उठून भाज्यांचे मोठे ओझे घेऊन यायचे व चाळीच्या असंख्य जिने चढायचे. म्हणून हाही उद्योग त्यांनी बंद केला. रायकर यांच्या खोलीत Sudhir Phadke यायच्या आधी त्या खोलीची लोकसंख्या एकच होती. त्यांच्यामुळे प्रथम 3 आणि नंतर 4 असे व्यक्ती आले. रायकर काही दिवसांपूर्वी आपल्या जागेत एकटेच राहत होते. अनपेक्षितपणे 8 व्यक्तींची भरती झाली. तरीही ते तेवढेच आनंदी होते. त्यांनी सर्वांचे मनापासून स्वागत केले. सर्वजण काहीतरी उद्योग व नोकरी शोधण्याच्या प्रयत्नात होते. पिंपुटकर त्यांच्या स्वभावामुळे आणि सर्वांना सांभाळून घेण्याच्या वृत्तीमुळे आपोआपच त्यांचे मॅनेजर झाले. त्यांना सर्वजण मॅनेजर म्हणू लागले. या 8 जणांमध्ये अचानक एका मुलीची भर पडली. ती वडिलांसोबत मुंबईला आली होती. ती गाणे शिकण्यासाठी आली होती. मुलगी दिवसभर वडिलांसोबत त्यांच्या खोलीत असे. तिच्या वडिलांना गाण्याची अतिशय आवड होती. मुलीने गायिका व्हावी ही त्यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांची सारखी धडपड असे.
झाडकर, बाबू पाठक, गाडगीळ, मेहेंदळे यांना नोकऱ्या लागल्या. गाडगीळ व मेहेंदळे यांच्या जेवणाच्या वेळा सेम होत्या. ही कामे आत्ता हलकी वाटत असली तरी त्या परिस्थितीत ती वरदान होती. अंबादास नागपूरला किराणामाल पाठवून आपले पोट भरू लागले. राहिले केवळ फडके. त्यांना जगण्याचे काहीच साधन नव्हते. गायन हा काही अत्यावश्यक व्यवसाय नव्हता. त्या काळात त्यांनी कवितांना चाली लावायचे काम भरपूर केले. हार्मोनियम फडकेंनी उचललं आणि एका दुकानात 3 महिन्यांसाठी गहाण ठेवले. 15 रुपये मिळाले. रायकर यांचे कार्यक्षेत्र वाढले होते. ते दरवर्षी मेळा काढत होते. त्या वर्षीचा गणेशोत्सव जवळ आला होता. म्हणून त्यांनी मेळ्याची तयारी सुरू केली. त्या मेळ्यासाठी संगीत दिग्दर्शक फडके होते. मेळ्यासाठी चाली लावायला पेटी त्यांच्याकडे नव्हती. ती कुठे गेली त्यांनी रायकर यांना सांगितले नाही. रायकर यांनी दुसरी एक पेटी कुठून तरी आणली. या सर्व संघर्षाच्या काळात Sudhir Phadke यांना डिप्रेशनही आले होते. पाठ सातवा. कॉलेजमध्ये 11 वर्षे माळी होते. लेखक निळू फुले. निळू फुलेंच्या आईचे नाव सोनाबाई होते. 11 मुले होती. 6 मुले व 5 मुली होत्या. निळू फुले यांचा जन्म 1931 ला झाला. घर पुण्यात होते म्हणून नात्यागोत्यातले व्यक्ती त्यांच्याकडे राहत होते. कोणी काम शोधण्यासाठी, कोणी क्लासेससाठी तर कोणी व्यवसायासाठी. वडिलांना ते दादा म्हणायचे. त्यांचे नाव कृष्णाजी होते. त्यांचा व्यवसाय होता. फर्निचर, हॉटेल, मार्केटमध्ये जागा असा मोठा व्यवसाय होता. त्यांच्या वडिलांनी त्या काळात एक फोर व्हीलर घेतली होती. त्यांच्या मोठ्या भावाला 42च्या आंदोलनात अटक झाली व व्यवसाय बंद पडले. पुण्याच्या बॉटनिकल गार्डनमधला माळीचा डिप्लोमा त्यांनी केला होता म्हणून त्यांना हेडमाळीची नोकरी लागली. त्यांचे एक सिनियर ऑलियार, जे मिलिटरीच्या शिस्तीचे होते, ते एक दिवस आले व निळू फुले यांना विचारले, तू अजून इथे कसा काय? निळू फुले म्हणाले, थांबलोय जरा, निघतो थोड्या वेळात. कारण सकाळी 9 ते सायंकाळी 4:30 पर्यंत त्यांची कामाची वेळ होती. बाकीचे सर्वजण 4:30ला जात होते, पण फुले हे त्यानंतर थांबून इंग्रजी वाचत होते. त्या दिवशी मिलिटरीच्या शिस्तीच्या सिनियर यांनी पाहिले व त्यांना आश्चर्य वाटले की हा साधा माळी काम करणारा व्यक्ती गाजलेल्या इंग्रजी नाटकांची पुस्तके वाचतो. त्यानंतर त्या सिनियरच्या नजरेत त्यांचा मान आणखीन वाढला. आर्म्ड फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये 80 रुपये पगारावर त्यांनी 11 वर्षे काम केले. कलापथकात कलावंत म्हणून त्यांची त्यांना व इतरांना ओळख पटत गेली. लोकनाट्यात त्यांनी काम केले. पहिल्यांदा 50 रुपये नाईट त्यातून मिळाले. एक नाटक ते करत होते. त्याचं दिग्दर्शन करण्याची ऑफर त्यांना आली. त्याचे ॲडव्हान्स 100 रुपये मिळाले. पूर्ण नाटक बसवायचे 500 रुपये ठरले होते. 100 रुपये जे त्यांना ॲडव्हान्स मिळाले होते, त्यांनी 100 रुपयाची मित्रांना पार्टी दिली होती. एकदा एका नाटकाच्या प्रयोगासाठी लातूरला निघाले होते. त्यांच्यासोबत दोन फेमस नट होते. खूप दंगा ऐकायला आला व खूप गर्दी जमली होती. तेव्हा फुले यांनी म्हटले, दोन फेमस व्यक्ती आहेत, त्यांना आधी जाऊ दे, मग गर्दी कमी झाल्यावर आपण उतरू. तोपर्यंत रेल्वेत पोलीस आले व फुलेंना म्हणाले, मारता का आम्हाला, लोक स्टेशन जाळतील, त्यांच्यासमोर जा.
पोलिसांनी त्यांना डब्याच्या दारापर्यंत आणले. फुले जमिनीवर पाय ठेवणार तोपर्यंत लोकांनी खांद्यावर बसवलं व लॉजपर्यंत मिरवणूक काढली. या सर्वासाठी खूप खूप प्रामाणिकपणे काम केले होते हे नक्की. जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Stay learning, stay winning. Thank you for your valuable time.